महाराष्ट्राच्या राजकारणातून या घडीची मोठी बातमी सध्या समोर येते मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळातील 42 नेत्यांची, आमदारांची, मंत्र्यांची नावं आली समोर. या नेत्यांचा झालाय समावेश. जवळजवळ 22 नेते तरुण तडफदार आणि शिंदेंच्या या मंत्र्यांचा केलाय पत्ता कट. नेमके कोण आहेत मंत्री? सर्वांना अचंबित करणारी ही यादी. या यादीत देवेंद्र फडणवीस यांच्या कोणत्या नेत्यांना टीमने गाळलंय? नेमके कोण आहेत नेते? जाणून घेऊया महत्त्वाची बातमी. पहिले नाव येते ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मंत्री. यामध्ये धनंजय मुंडे हे शपथ घेतील. अदिती तटकरे या आहेत रायगडमधून. अनिल पाटील हे देखील राष्ट्रवादीचे शपथ घेण्याची शक्यता नव्हे तर यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालंय. हसन मुश्रीफ राष्ट्रवादी कोल्हापूर, धर्मरावबाबा आत्राम हे देखील आता शपथ घेत आहेत. छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हे देखील शपथ घेत आहेत. आता भाजपचे चेहरे आहेत मित्रांनो, गिरीश महाजन भारतीय जनता पार्टी, रवींद्र चव्हाण भारतीय जनता पार्टी आणि मंगल प्रभात लोढा मुंबईतून हे मोठं नाव, यांना देखील शपथविधी करणे होणार आहे. चंद्रशेखर बावनकुळे भारतीय जनता पार्टी, आशिष शेलार मुंबई भाजपचे अध्यक्ष, नितेश राणे नारायण राणेंचे सुपुत्र यांना लॉटरी लागते. त्यानंतर पुढची यादी येते ती पंकजा मुंडे बीडमधून, गोपीचंद पडळकर भाजप सांगलीमधून यांचीही देखील वर्णी लागणार आहे. त्यानंतर पुढची यादी आहे ती भाजपचीच. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे राधाकृष्ण विखे पाटील भाजपा, संजय कुटे भाजपा, गणेश नाईक भाजपा यांचंही नाव अतिशय लीडवरती आहे, त्यांनी देखील शपथविधी होणार आहे. पुढचं नेते शिवेंद्रसिंग राजे भोसले, राहुल कुल आणि माधुरीताई मिसाळ या देखील आता मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. ही भाजपची सर्व संपूर्ण यादी. त्यानंतर शिंदेगटाचे मंत्री आहेत उदय सामंत, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील हे तीन मोठे चेहरे शपथ घेणार आहेत. त्यानंतर पुढचे चेहरे येत आहेत ते म्हणजे संजय शिरसाट शिवसेना, भरत गोगावले आणि प्रकाश सुर्वे हे देखील आता मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. त्यानंतर पुढची नावं, यामधील एक नाव गाळण्याची शक्यता आहे. प्रतापराव सरनाईक ठाण्यातून, तानाजी सावंत यांचा पत्ता कट होऊ शकतोय. राजेश क्षीरसागर हे देखील मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. त्यानंतर पुढचे नाव येत आहे ते म्हणजे आशिष जयस्वाल शिवसेना, निलेश राणे शिवसेना, दोघांपैकी एकांची वर्णी या ठिकाणी लागू शकते असे सध्या सांगितले जात आहे. त्यामुळे सगळ्यात युवा चेहरे आणि धक्कादायक यादी म्हणजेच भारतीय जनता पार्टीने नवीन चेहऱ्यांना संधी दिली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या चार मंत्र्यांचा पत्ता कट करण्यास भारतीय जनता पार्टी यशस्वी झाल्याचे चित्र यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. आपल्याला काय वाटतं या यादीबद्दल? आपल्या प्रतिक्रिया द्या. तुम्हाला कोण हवे तर मंत्री? धन्यवाद.